नमस्कार, आपण प्रभाग क्रमांक 8 मध्ये आलेलो आहे. काही युवक या ठिकाणी उभे आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत की या प्रभागामध्ये जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिले आहे त्या उमेदवाराविषयी त्यांचं काय मत आहे. तुमचं नाव सांगा पहिलं.
महावीर विलास कर्नावट. मी प्रभाग 8 क्रमांक मधला मतदार आहे आणि भारतीय जनता पार्टीने केतन बोरा यांना तिकीट देऊन एक सच्चा कार्यकर्ता पुढं आणलेला आहे आणि त्याची दोस्त कंपनी मारुत्याळी, रामाळी, रेवणी कॉलनी, डंबेनाला, कापड बाजार, आडत बाजार सर्व ठिकाणी आहे आणि सर्वजणांनी, युवा पिढीने त्याला भरभरून पाठिंबा दिलेला आहे. आमच्यासोबत मारुती आळी, कापड बाजार सर्व मित्र परिवार सोबत आम्ही त्याच्यासोबत आहोत.
खूप मोठा परिवार केतन बोरांचा आहे आणि युवक हे स्वतःहून प्रचारासाठी पुढे येत आहेत. नेमकं केतन बोरांच्या कामाची पद्धत आणि त्यांचं मित्र परिवारांचं काय मत आहे?
मित्र परिवार एक सच्चा मित्र कसा असावा हा केतन बोरा कडे बघितल्यावर समजतं. म्हणून आम्ही सगळे युवा पिढी त्याच्यासोबत आहोत आणि त्याला 2 तारखेला गुलालानी निवडून आणणार आहोत.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये एक काही व्यापारी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांचं आज जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीने दिला आहे, त्यांच्याविषयी काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
नवीन मुलगा आहे, चांगला आहे, होतकरू आहे, त्याला आवड आहे समाजकार्याची, चांगलं काम करत तो, या लोकांची अपेक्षा आहे.
व्यापारी म्हणून आज अनेक वर्ष
अनेक वर्ष बाजारपेठेमध्ये आहे, त्यांच्या आजोबांचं वडिलांचं काम आहे.
व्यापाऱ्यांच्या काही समस्या आहेत का त्याला प्राधान्याने तो
तो नक्की करणार, नक्की करणार आहे. हा.
हे युवक त्याच्यासाठी सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत.
आहे ना, आहे ना, भरपूर लोक आलेले रोडमध्ये.
म्हणजे येणाऱ्या काळात नगरसेवक म्हणून चांगलं काम करेल अशी आशा आहे.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे. आणि चांगलंच काम, चांगलंच काम, अशा नाही, खात्री आहे चांगलं काम करणार.
खात्री आहे.
बोला.
काय आता शिरूर नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. कोणत्या प्रभागामध्ये नाव आहे?
माझं 3 नंबर मध्ये.
3 नंबरमध्ये. आता हा प्रभाग जो आहे तो 8 नंबरमध्ये येतो आणि त्या ठिकाणी अनेक वर्षापासून तुम्ही व्यवसाय करताय.
8.
या प्रभागामध्ये केतन बोरासारखं एक युवा नेतृत्व या प्रभागामध्ये उभं आहे. कसा आहे व्यक्ती म्हणून कसा आहे?
नाही, तो पोरगा चांगला आहे आणि होतकरू आहे. म्हणजे चार लोकांमध्ये काम करणारा माणूस आहे, गरिबांकरता पळणारा माणूस आहे. हे तर म्हणजे निश्चित मान्यच केलं पाहिजे.
काय विजयाची खात्री काय?
100%.
100% निवडून येणार.
येणार. तो पोरगा येणार.
व्यापाऱ्यांच्या नेमका काय समस्या आहे हो या बाजारपेठेमध्ये? का आज अनेक वर्षापासून तुम्ही इथं आहात?
वर्षापासून तसं तर हे म्हणजे म्हणतात ना ते ट्रॅफिकची थोडक्यात कुठे गाड्या लावायच्या, कुठे हातगाडी लावायची, कुठे ती.
म्हणजे अतिक्रमण का ट्रॉफिकचा नेमकं?
अतिक्रमण.
का ट्रॉफिकचा विषय नेमका काय?
अतिक्रमण आणि ट्रॅफिक दोन्ही गोष्टी आहे ना.
दोन्ही गोष्टी आहेत.
ज्या टायमाला अतिक्रमण होतं त्या टायमाला ट्रॅफिक अडचण येते, तोच फरक.
आता व्यापारी वर्गामध्ये ते एक उत्साह पाहायला मिळतोय का केतन बोरासारखं एक युवा नेतृत्व तुमच्या या प्रभागाचं नेतृत्व करणार आहे, आनंद वाटतोय?
Why not.
आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये केतन बोराच्या प्रचारासाठी मोठ्या प्रमाणामध्ये युवक आज या ठिकाणी उपस्थित झालेले, नेमकं काय कारण आहे याचं?
जनसंपर्क आणि केतन बोरा यांचं पहिल्यापासून सगळ्या मित्र प्रेम जन आवड, हे काय पैशान नाही, एक प्रेम सगळे आलेले संघ आज प्रचार.
वातावरण असं झालंय की युवक त्याच्या प्रचाराचे जे आपल्या आता काय trend आहे?
नक्की नक्की. केतन बोरा सगळी युवकांनीच घेतली सगळी जबाबदारी त्यांची की केतन बोरा यांनाच निवडून आणायचं 100% प्रभाग 8 मधून.
तर काय वाटतं, केतन बोरा उच्च मी रेकॉर्ड इथे या ठिकाणी मत मिळू शकणार आहे?
नक्की नक्की, 100% केतन बोरा यांना उच्च मतांनीच ते निवडून येतील 8 नंबर प्रभागातून.
व्यापारी म्हणून तुमच्या स्थानिक काय समस्या काय आहेत?
सगळ्यात मेन स्थानिक आमची अशी समस्या आहे की निवडून आल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम आहे ना, जो बाजार इथं शिरूरचा जो काही वर्षापासून बाजार शिरूरमध्ये भरायचा, तो बाजार जो शनिवारचा वरती गेलाय मार्केटात, तो बाजार सर्वप्रथम खाली आणणे आणि गावातले मेन रस्ते आणि पार्किंगची व्यवस्था लावणे हे सगळ्यात मेन. बाकी काय बाजारपेठेला काही बाकीचं काय नाही घेतलं ना. बाजारपेठेचा प्रश्न हाच आहे की बाजारपेठेमध्ये मेन बाजार खाली आणणे आणि रोड, लाईट आणि पाणी वीज याच. बाकी बाजारपेठेला कोणाला काही काही दुसरं काही मागणी नाही बाजारपेठेची फक्त. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे, फार केरसुनी विकणाऱ्यापासून तर सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यापर्यंत बाजार आज खूप महत्वाचा आहे. कारण की चार बाजारामध्ये सगळ्यांचा जो महिन्याचा टर्नओव्हर तो चांगला फिरून जातो. बाकीचं काही दुसऱ्यांना हे पाहिजे नाही.
राहुल रामेश्वर राखेचा, शिरूर शहरातील एक नागरिक आहे. तर आपल्या 8 क्रमांक वार्डमध्ये भारतीय जनता पक्षाने असा एक उमेदवार दिला आहे की तो राजकारणी नाही, तो एक समाजकारणी आणि तो म्हणजे एक राजकारणीचा ज्या वेळेस फक्त इलेक्शन आलं वगैरे असं त्यावेळेस तो भेटतो, गाठतो, पाया पडतो आणि मिसळतो. तर ही जी व्यक्ती आहे ही 12ही महिने 24 तास ही लोकांसाठी हा अवेलेबल असतो आणि राजकारणाचा म्हणजे ना त्याला काही बॅकग्राऊंड आहे ना परत म्हणजे त्यांचं असं की पिढ्यानपिढ्या राजकारणात आहे वगैरे अशी कोणतीही गोष्ट नाहीये. आम्ही पण त्यावेळेस त्याचं तिकीट म्हणजे भारतीय जनता पक्षाने तिकीट जाहीर केलं तर थोडंसं आम्हाला पहिले विश्वासच बसला नाही, कारण ही व्यक्ती राजकारणात नाहीये. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस आम्ही त्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं, भाऊ असं ऐकलंय ते खरं आहे का, तर त्यावेळेस त्यांनी एकदम म्हणजे आम्हाला आवडणारं वक्तव्य एक बोलला, म्हणला कसं आहे, म्हणला आता आपण समाजात वावरतो म्हणला, आणि जर आपल्याला एखादी जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे तर आपण राजकारणी मुळे नाही, परंतु आपला एक मित्र परिवार, आपल्या जो भागातला जो समाज आहे याच्या समस्या आपल्याला माहिती आहे, कारण 30 वर्ष आपण इथं वास्तव्य करतोय. त्या वास्तव्य करण्यामध्ये लोकांच्या काय काय अडचणी आहे वगैरे त्यांनी म्हणजे आम्हाला एकदम असं डिक्टो सगळ्या गोष्टी ज्या आमच्या निदर्शनास आणून दिल्या. तर आम्ही असं ठरवलेलं आहे की 8 नंबर प्रभागातून केतन भैया बोरा यांना आम्ही मित्र परिवार आणि परिसरातली जेवढी पण जनता आहे ही त्यांच्या पाठीशी एकदम म्हणजे असं उत्स्फूर्तीने त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आणि आम्ही बघतोय की कसं असं बोलवण्यात आणि लोक येण्यामध्ये हा एक मोठा फरक असतो. कारण की केतन भैयाचं ज्यावेळेस नाव फक्त समोर आलं तर त्यावेळेस आहे ना, जो कोणी आपल्या कामात असतो, कोणी व्यवसायात असतो, तर सगळेजण जवळजवळ 150 म्हणजे जे आपले जे परिवार आहे त्यांच्या इथे जमला आणि यांनी म्हणजे सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहण्याचा एक निर्धार घेतलेला आहे. आणि 100% 8 क्रमांक प्रभागातून केतन बोरा हे एकदम सगळ्यात सर्वात जास्त लीडनी इथून विजय होणार, हेच आमचं आता एक मिशन आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.